नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलला आजच भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आमच्या चॅनलचा वापर करून तुम्ही इंग्रजी व्यवस्थित व्यवस्थित शिकू शकता. त्यामुळे आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांना, प्रियजनांना पण त्याचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण बघितलं होतं दैनंदिन व्यवहारातील महत्त्वाची वाक्य भाग 1. आता बघणार आहोत भाग 2. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघूया. पंख्याचा वेग वाढवा. पंख्याचा वेग वाढवा. वाक्य ना, Speed up the fan. Speed up the fan. दुसरं वाक्य, जा आणि दार उघड. जा आणि दार उघड. वाक्य येणार, Go and open the door. Go and open the door. तिसरं वाक्य, सोफ्यावर उडी मारू नकोस. सोफ्यावर उडी मारू नकोस. वाक्य येणार, Don't jump on the couch. Don't jump on the couch. चौथं वाक्य, तुझ्या वडिलांना विचार. तुझ्या वडिलांना विचार किंवा विचारा. वाक्य येणार, Ask your father. Ask your father. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, थुंकू नका. थुंकू नका. वाक्य येणार, Stop spitting. Stop spitting. त्याच्यानंतर सहावं वाक्य, तुमच्या दुःखात पण हसायला शिका. तुमच्या दुःखात पण हसायला शिका. वाक्य येणार, Learn to smile in your sorrow. Learn to smile in your sorrow. सातवं वाक्य, आरामात घ्या, घाबरू नका. आरामात घ्या, घाबरू नका. वाक्य येणार, Take it easy, don't panic. Take it easy, don't panic. आठवं वाक्य बघूया. ते माझ्यावर सोडा. ते माझ्यावर सोडा. वाक्य येणार, Leave it on me. Leave it on me. त्याच्यानंतर नववं वाक्य, येथून चालते व्हा. येथून चालते व्हा. वाक्य येणार, Get out of here. Get out of here. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मार्गातून बाहेर व्हा. मार्गातून बाहेर व्हा. वाक्य येणार, Get out of the way. Get out of the way. त्याच्यानंतर 11वं वाक्य, च्या बाबतीत. च्या बाबतीत. वाक्य येणार, Just in case. Just in case. त्याच्यानंतर 12वं वाक्य, फक्त चांगले काम चालू ठेवा. फक्त चांगले काम चालू ठेवा. वाक्य येणार, Just keep up the good work. Just keep up the good work. त्याच्यानंतर 13वं वाक्य, नेहमी असे नसते. नेहमी असे नसते. वाक्य येणार, That's not always the case. That's not always the case. त्याच्यानंतर 14वं वाक्य, ते नंतर करा. ते नंतर करा. वाक्य येणार, Do it afterward. Do it afterward. त्याच्यानंतर 15 वाक्य, सर्वांनी सौम्यपणे किंवा चांगले वागा. सर्वांनी सौम्यपणे किंवा चांगले वागा. वाक्य येणार, Behave gently with everyone. Behave gently with everyone. त्याच्यानंतर 16वं, मी तुला एक काम करायला सांगितले. मी तुला एक काम करायला सांगितले. वाक्य येणार, I ask you to do one thing. I ask you to do one thing. त्याच्यानंतर 17 वाक्य, इतरांचा मत्सर करू नका. इतरांचा मत्सर करू नका. वाक्य येणार, Don't envy others. Don't envy others. त्याच्यानंतर 18 वाक्य, थोडक्यात बोला. थोडक्यात बोला. वाक्य येणार, Speak out briefly. Speak out briefly. त्याच्यानंतर 19वं वाक्य, माझ्या निर्देशानुसार वागा. माझ्या निर्देशानुसार वागा. वाक्य येणार, Act according to my directions. Act according to my directions. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं, एक खुर्ची आणा. एक खुर्ची आणा. वाक्य येणार, Bring a chair. Bring a chair. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं वाक्य, तू काही कामाचा नाहीस. तू काही कामाचा नाहीस. वाक्य येणार, You are worthless. You are worthless. त्याच्यानंतर 22वं वाक्य, असू द्या. असू द्या. वाक्य येणार, Let it be. Let it be. त्याच्यानंतर 23वं वाक्य, पडू नका. पडू नका. वाक्य येणार, Do not fall. Do not fall. त्याच्यानंतर 24, संपर्कात राहा. संपर्कात राहा. वाक्य येणार, Keep in touch. Keep in touch. आणि 25वं वाक्य, चांगले आहे किंवा चांगलं आहे म्हणजे साऊंड गुड. साऊंड गुड म्हणजे काहीतरी ऐकल्यावर आपल्याला चांगलं वाटलं तर आपण साऊंड गुड असं म्हणतो. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. व्यवस्थित करा, खूप महत्त्वाची आहेत, कारण दैनंदिन वापरात ही वापरली जातात. छोटी छोटी वाक्य आहेत, लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहेत. त्यामुळे व्यवस्थित लक्षात घ्या. तुम्हाला समजली नसतील तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याचा सराव करा. तर आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्याच्यावर पण तुम्ही इंग्रजीची प्रॅक्टिस करू शकता. त्यामुळे तिथे आम्हाला नक्की भेट द्या. आमचं फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.